आमच्या पालघर येथील गोठणपूर गावचे आदिवासींचे दैवत वाघोबा चेडोबा या देवस्थानाची त्या जमिनीचा जमीन मालक कलकत्त्यावाल्याने जमिनीत नो नासधूस केलेली आहे, सगळ्या लाद्या फोडलेल्या आहेत, झाड तोडलेलं आहे आणि त्याच्यावर अजूनही गुन्हा दाख गुन्हा दाखल झाला, परंतु त्याच्यावर ॲट्रॉसिटी दाखल झाला नाही. त्या ॲट्रॉसिटी दाखल करण्यासाठी आम्ही इथे सगळे एकत्र आलेलो आहेत. जोपर्यंत त्याच्यावर आता जवळजवळ गुन्हा दाखल होऊन महिना झाला, परंतु आमचे नगरसेवक यांनी मागील वर्षापासून तीस तेरा तारखेला पहिला अर्ज, तेरा अकरा दोन हजार चोवीस रोजी पहिला अर्ज दिला होता, तक्रार अर्ज. त्याच्यावर हे काहीच कार्यवाही झाली नाही. सगळ्या ऑफिसेसना कलेक्टरपासून, एस पीपासून, डी वाय एस पीपासून, पोलीस इन्स्पेक्टरपासून सगळ्यांना अर्ज दिलेले आहेत, तक्रार अर्ज दिलेले आहेत, परंतु त्याच्यावर मागच्यापासून काहीच कारवाई झाली नाही. आत्ता हा गुन्हा दाखल झाला पंधरा दहा दोन हजार पंचवीस रोजी, आता जवळजवळ महिना झाला, अजूनही ते तपासच चालू आहे. ठोस असा काय अजून त्याच्यावर कारवाई झालेली नाही. म्हणून ह्या लोकांच्या भावना खूप दुखावलेल्या आहेत आणि असंच राहिलं तर अजून ह्याच्यापेक्षा तीव्र आंदोलन केलं जाईल.
जय वाघोबा. आज आम्ही इथे सर्व गोठणपूर ग्रामस्थ आणि इतरही समाजाचे लोक आलेलो आहोत. एक अन्यायाच्या आशेने आम्ही इथे आलेलो आहोत की आम्हाला पोलीस प्रशासन कुठेतरी न्याय देईल. अन्याय झाल्यामुळे आम्हाला न्याय मिळावा म्हणून यासाठी आम्हाला इथे आज उतरावं लागलं आहे. गोठणपूर पूर्वेला वाघोबा देवाचं मंदिर हजारो वर्षापूर्वीचं मंदिर आहे. ज्या काळात अंग्रेज इंग्रज राज्य करत होते त्या काळातही रेल्वे सर्वे असताना त्या सर्वेमध्ये आपलं मंदिर दाखवलेलं आहे. आणि असं मंदिर तिथला जो जागा मालक आहे, आमचा साफ आरोप तो सरळ जागा मालकावर आहे, कारण त्या जागेचा कोणालाही उपयोग होणार नाही, फक्त जागा मालक सोडून. यापूर्वी किती वर्ष तिकडे कुठल्याही प्रकारचे नुकसान किंवा नासधूस झाले नाही, परंतु जागा मालकांनी जेव्हा हा हे जमीन येणे करून येणे करण्याचं ठरवलं आहे त्या तेव्हापासून त्या तिकडे प्रत्येक वर्षी म्हणजे प्रत्येक वर्षी ते थोडं थोडं नुकसान करत आहेत. पहिल्या वर्षी त्यांनी झाड तो तोडलं, त्यामुळे झाड तुटल्यामुळे आमच्या मंदिराचे वरती लावलेले छप्पर तो तोडलं गेलं. तदनंतर तिथे एक नगरपालिकेतर्फे बोरिंग मारला होता, जेणेकरून भंडार असतो, लोकांना खाण्यापिण्याची सोय होत असते, तो बोरिंग काढून नेलं. त्या त्याच्यानंतर तदनंतर ह्या वर्षी त्यांनी पुन्हा दोन हजार चोवीसला पूर्ण लाद्या तोडून आणि देवाच्या डोक्यावर हातोडीने मारहाण केली. आणि हे सर्व विटंबना आज आदिवासी समाजाला एकदम जीवाला लागलेली घटना आहे. परंतु पोलीस प्रशासन त्या मानाने गुन्हा दाखल होऊनही काय आजही काय कारवाई करत नाही. आम्हाला समाजाला एक आता रस्त्यावर घेऊन उतरावं लागलं. तर आम्हाला कुठेतरी न्याय मिळावा या आशेने आम्ही शांत पद्धतीने त्यांना भेट देण्यासाठी आलो आहोत. पोलीस प्रशासनाने आमचं म्हणणं ऐकून घ्यावं, समोरच्या व्यक्तीवर गुन्हा दाखल करावा, ॲट्रॉसिटी ॲक्टप्रमाणे त्यांच्यावर कलम लावून गुन्हा दाखल व्हावा, हीच आमच्या सर्वांची ग्रामस्थांची मागणी.